चांगली अशी बिनजोड झाली आणि आज अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चित नंदी एक छोटा सर्जा, गोटचा छोटा सर्जा, तसंच आज नवचर्चित आलेला आपला लाडू देखील, बडवलचा लाडू आणि पूर्ण ग्रुप आहे. एक प्रेक्षणीय अशी लढत झाली आणि मैत्रीपूर्वक. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय झालं नियोजन आजचं?
नियोजन 2 दिवसाआधी पूर्वी झालेलं होतं.
2 दिवस आधी झाले होते का?
हो.
आज काय म्हणणार, आज लाडू आणि छोटा सर्जा कशी गाडी कशी पडली?
गाडी म्हणजे खालूनच सुटीला टाकून गेली ती, मग पुढं अंतर झालं.
आणि गाडीचं म्हणजे बघितलं असेल स्पीड तर खूप सुंदर लागलेलं गाडीला. आणि याच्यानंतरचा कारण का आज कुठेतरी नंदीने ना आपल्याला जी मेहनत आहे ना ती मेहनत कुठेतरी दाखवली आणि प्रत्येक मैदानावर चर्चेत आणली आपल्याला. काय म्हणणार?
चर्चेत म्हणजे बैल आता आले तेवढं रनिंग स्पीडला आणि बैलाला पण बैल भेटत नव्हता, आज भेटला आम्हाला.
आज म्हणजे कुठेतरी छोटा सर्जाच्या सोबत पळून आहे ना अजून जास्त स्पीडला एक नाव म्हणजे चर्चेत आला आपला जास्त.
चर्चेत म्हणजे काय, आता गाडी पण मैत्रीपूर्णच होती, तर त्यामुळं स्पीड गाडीला खालूनच स्पीड लागलेला.
काय म्हणणार लाडूविषयी, कारण का आज कमी वयात खूप जास्त आपल्याला प्रसिद्धी दिली लाडूनी.
कमी होत म्हणजे त्याला आधी पण पैरे मिळत नव्हते, पैऱ्यांना पण लोक जाम गंडवलं, आता तीच लोक आम्हाला पैऱ्यासाठी फोन करतात.
म्हणजे कुठेतरी जे म्हणतात ना आज शब्द दिला आणि दुसऱ्या दिवशी शब्दाला मुकरले, पण आज कुठेतरी त्या त्यांच्या उत्तराला उत्तर आपले लाडूने दिले. काय म्हणणार?
उत्तर म्हणजे पैरे त्यांना पण देऊ, पण त्यांना आम्ही आधी पण असं सांगू देऊ ना देऊ ना, मग पण पैरा सगळ्यांना भेटेल.
नक्कीच कुठेतरी आपण जरी आपलं नंदी चर्चेत आलो ना किंवा आपण वर आलो ना, कुठे आपले म्हणजे जे साधेपणा भोलेपणा आणि किंवा एक सामान्यता आहे ना आपण विसरू नाही आणि ज्या रीतीने आपलं नंदी पळतो आपण गर्विष्ठ कधी होऊ नये. काय म्हणणार?
गर्विष्ठ म्हणजे काय, दिवस प्रत्येकाचे येत असतात, त्याच दिवस आमचे आहेत.
आज कुठेतरी लक्ष्मी लागली आणि त्या लक्ष्मीच्या रूपाने आपल्याला चांगले दिवस बघायला भेटतात. हे कसं काय असणार पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता बैल थोडासा पाय लंगतो थोडा नॉर्मल, आता घरी गेल्यावर होईल नियोजन कसं काय.
नक्की ट्रीटमेंट चालू आता कसं काय, कारण का आज एक लक्ष्मी या नंदीमुळे अखंड महाराष्ट्रात आपली चर्चा होते आणि आज त्याच नंदीला जपणं, त्याची सेवा करणं हे आपलं कर्तव्य कसं आहे, काय सांगणार?
कर्तव्य म्हणजे त्याचा पूर्ण सकाळपासून पूर्ण रात्रपर्यंत त्यासोबतच सगळी पोरं असतात आणि कधीच त्याला म्हणजे असं एकट्याने ठेवून जात कोण.
काय सांगणार या सर्वांबद्दल? कारण का आज बघितलं असेल का दुपारची वेळ आणि एवढ्या उन्हात काय खाता पिता नाही, परंतु आज नंदीसाठी एवढी मेहनत, काय सांगणार?
एवढी मेहनत म्हणजे सगळी पोरं बैलासाठी येतात आणि कायम शर्यत असेल तर सगळी पोरं येतात.
नक्कीच दादा, कसं आहे ना आज नंदी पळतो म्हणून आज आपल्याला चर्चा जे आपली सभोवतालची मंडळी दिसते, परंतु कुठेतरी आपला नंदी चर्चेत नव्हता तरी देखील आपली हीच सवंगडी आपल्यासोबत होते.
सवंगडी म्हणजे पोरं सगळी पहिल्यापासून जेवढा हाणला तिथल्यापासून पोरं सर्व बरोबर असतात.
कसं असणार याच्या पुढचं काही नवीन खरेदी किंवा काय असणार काय?
नवीन खरेदी चालू आहे विचार, होईल लवकरच.
नाही, लवकरच सर नवीन खरेदी बघायला वाटेल आणि हीच जोडी आपल्याला कुठे अजून पुढच्या मैदानात पुन्हा दिसेल का?
दिसेल, लवकरच दिसेल.
दादा, आपला नंदी घाटावरती पळतो का?
हो, नक्कीच.
100% पळेल.
100% पळेल, पण एवढं म्हणजे मैदान बघून असं पळेल.
नक्कीच चांगला मैदान असला की आपल्याला घाटावरती देखील बघायला भेटेल नंदीना. आज काय म्हणणार नंदीनी, कारण की आज या नंदीविषयी काय म्हणणार? आज जवळ एवढं केलं आहे, ते खूप कसे ऋण फेडणार आपण?
फेडणार म्हणजे जेवढं आजारात पण तो बैल गेलेला आहे, आजार पण तेवढंच त्यांनी बघितलेलं आहेत.
कुठेतरी आजारातून वर येऊन आज चर्चेत आणले.
हे पुढे.
का नियोजन कोण करते घरी, कोण करते नियोजन?
घरी म्हणजे सर्व पोरच करतात, सर्व पोरच असतात.
सर्व मुलंच असतात का?
हो.
आणि या सर्वांचा एक हातभार आणि एक मेहनत असून या नंदीला कुठेतरी आपल्या रुपेने लक्ष्मी लागलेली आहे. आपल्याला अभिनंदन असकर.
नमस्कार.
कसं असणार आजचा गुलाल, काय म्हणणार?
काय म्हणणार, आज आलो आम्ही, आम्हाला गुलाल मिळाला, आनंद वाटला.
कशी आहे गाडीचा स्पीड, कसा वाटला आजचा?
गाडीचा स्पीड चांगला वाटला आणि तोही बैल चांगला पळतो आणि त्याचं पण नाव आहे, टॉपला पळतो घोटचा सर्जा, अखंड महाराष्ट्रामध्ये नाव आहे त्याचं पण आणि गाडी चांगली पळाली.
कुठेतरी आज विरोधात पडले ते देखील गाडी खूप चांगली पळाली.
हा, ते बी आपल्या म्हणजे घरचा संबंध असतात, चांगला शर्तीमध्ये घरचा संबंध ठेवायचा आणि कसा मैत्रीपूर्ण शर्यत करायची.
कधीतरी आपल्याला पैऱ्यात देखील बघायला वाटेल.
हा, 100% बघायला भेटेल पायऱ्यात.
काय म्हणणार आज सवंगड्यांबद्दल, काय म्हणणार?
ते काय चांगलंच आहे खेळ पण.
आपल्या मित्रांबद्दल काय सांगणार समर्थ?
मित्र का आपले नेहमी येतात मित्र, कधी पण काम बिम सगळं करून येतात.
नक्कीच, कारण की आज आपले सर्व यंगस्टर दिसतात आणि कुठेतरी आपला घरचं आणि कामधंदा करूनच सर्व नाच जोपासणार, काय म्हणणार?
हा, त्यांना आनंद आहे, ते पण येतात, पोरांना आनंद आहे म्हणून पोरं येतात.
नक्कीच आपल्याला पुढच्या वाटचालीस ना दादा शुभेच्छा असतील. गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
बबलू चाचा होता.
नक्कीच खूप सुंदर अशी गाडी आखली आणि आज गुलालाचा मान मिळाला. आपल्या सर्व सवंगड्यांना बराचसा आनंद झाला असेल एक, कारण का ती जो दिवसभर मेहनत असते ते मेहनतीचा आज फल भेटला गुलालामध्ये. असाच आपल्याला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील.
बोला गणपती बाप्पा.
बाप्पा.